नमस्कार, मी नीता सुर्वे खूप खूप स्वागत करते तुमचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये उज्ज्वला ताईंची फॅट लॉस जर्नी तुम्ही ऐकणार आहात. ही फॅट लॉस जर्नी फार इन्स्पायरिंग आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओमधून भरपूर काही शिकायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल.
नमस्कार, अ, मी उज्ज्वला उगले नाशिकहून बोलते. मी जेव्हा वेट लॉससाठी प्रयत्न केला, वर्षभर प्रयत्न केला, पण मला काही फायदाच झाला नाही. मग माझी अ, छोटी बहीण, तिने अ, नीताताईंचे यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला. ती मला म्हटली की ताई असं असं आहे आणि जॉईंट हो. तर मी म्हटलं असं विश्वास ठेवू नको. पण मग आधी ती व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाली आणि त्यानंतर मग तिने सांगितलं की खूप छान अनुभव आहे आणि म्हणजे प्रयत्न पण खूप जणींनी केला तर त्याला फायदा पण आहे. तर मग मी पण जॉईन झाले. मग नीताताईंनी आम्हाला, आम्ही ग्रुपमध्ये जॉईन केलं त्यांनी आणि आम्ही बघितलं की बाकीच्यांचे पण रिझल्ट खूप छान आहेत. मग आम्ही म्हटलं की आम्हालाही ग्रुपमध्ये ॲड करा. आम्ही ॲड झालो आणि खूप फायदा झाला आम्हाला याचा. याच्या पहिलं मी सांगायचं झालं तर मी दोन हजार चौदापासून प्रयत्न करत होते आणि माझी तब्येत खूप खराब झाली होती आणि त्यात याच्यामुळे काय झालं की माझं वजन खूप वाढत गेलं आणि डिप्रेशनमध्ये पण मी गेले. आणि मग डॉक्टरचे टेस्ट आणि बाकीचे उपचार याला सामोरे जाता जाता वजन पण वाढलं, मानसिकता पण ठीक नव्हती. एका एका वेळेस मला बारा बारा तेरा तेरा गोळ्या चालू झाल्या आणि मग खूप प्रयत्न केले. मग त्या याच्यात माझे दोन वर्ष गेले. दोन वर्ष गेले तर मग माझे डॉक्टर मला बोलले की तू वॉकिंग आणि वर्कआउट कर. तर मी म्हटलं की नाही शक्य होणार, कारण माझी स्थिती नाही. मग ती बोलली की तू स्वतःला बाहेर काढू त्यातून. मग मी तो ती बोलली की पहिलं तू बाहेर पड. मग मी वॉकिंगला सुरुवात केली. मी मला दोन किलोमीटर चालायला मला दोन वर्ष लागले आणि वर्क हळूहळू मी योगा क्लास जॉईन केला, पण त्यामध्ये कोरोना आला. कोरोनामध्ये सगळंच ठप्प झालं. करायचं काय? मग मी ऑनलाईन करायची, पण मला पाहिजे तसा रिझल्ट भेटत नव्हता. आणि मग बहिणीने तर नीताताईंचं तर सुचवलेलंच. मग नीताताईंना कॉल केला आणि मग त्यात बरं वाटलं की त्यांचे म्हणजे आहाराची पद्धत हे ते आम्ही पंधरा दिवस केलं. त्यात नवरात्राचं डाएट आलं. मग आम्ही म्हटलं की आपण चॅलेंजमध्ये भाग घेऊ. आम्ही नवरात्राच्या चॅलेंजमध्ये भाग घेतला आणि एवढं सुंदर वाटलं, एवढं छान वाटलं आणि तिथेच आम्हाला रिझल्ट कळला. माझं आधी वजन ऐंशी होतं आणि मग ते आता हळूहळू कमी होत गेलं. पहिल्या चॅलेंजमध्ये माझं साडेतीन किलो वजन कमी झालं आणि सगळे कामं करून आणि मेन म्हणजे त्यांचे काढे झालं, खानपान झालं, हे खूप छान आहे. त्यानंतर आम्ही मग फॉलो करत गेलो हळूहळू. म्हणजे ती नवरात्र तर आत्ताची म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस ह्या नवरात्रापर्यंत माझं दहा किलो वजन कमी झालं आणि एवढा आत्मविश्वास बळावला. माझ्या म्हणजे स्किनमध्ये फरक पडला. आत्मविश्वास बळावला म्हणजे पहिलं मला कोणाशी बोलायला पण नको वाटायचं. आता मी चर्चासत्रामध्ये पण भाग घेते, बाकी बाकीच्या कार्यक्रमामध्ये पण भाग घेते. मी पहिली पण घ्यायची, पण आता खूप छान वाटतं. आणि घरातून पण खूप रिस्पॉन्स मला छान भेटला. म्हणजे माझे मुलं झाले, मुलगी झालं आणि त्यांनी पण. आणि प मला म्हणजे स्पोर्ट्सची पहिल्यापासून आवड होती, पण काही कारणामुळं नाही जमलं मला. पण मी आता ती करायचं ठरवलं. तर माझं असं ध्येय आहे की मी वॉकिंग झालं, रनिंग झालं, बाकीचे वक्तृत्व झालं, याच्यात भाग घेऊन मी मला स्वतःला गुंतवून म्हणण्यापेक्षा मी माझं जे पहिले जे स्वप्न राह होते ते आता मी पुरे करते. आणि मी एका वर्षामध्ये तीन मेडल, चार मेडल भेटले मला. जेव्हा आपला जाग योगा डे असतो जागतिक, त्याच्यामध्ये पण मला तीन दिवसाचं व वर्क स्पर्धा होती, त्याच्यामध्ये पण मला पारितोषिक मेडल भेटलं. आणि त्यानंतर तीन किलोमीटरची मॅरेथॉन मी त्यातही भेटलं. वुमन्स डेच्या वेळेस पण मॅरा मला मेडल भेटलं. आणि आत्ता एक मॅरेथॉन झाली पाच किलोमीटरची, त्यातही मला भेटलं. तर हे सगळं नीताताईंमुळे झालं. आणि ग्रुपमध्ये जेवढं पण सखी आहे त्यांचे पण अनुभव आहे, नीताताईंचं व्हिडिओ आणि काही असो, त्यांनी म्हणजे मला नवीन जीवन दिलं. माझं वय त्रेपन्न, तर सगळे म्हटले की ह्या वयामध्ये वजन वाढतंच, ह्या वयामध्ये ह्या वयामध्ये असंच होतं आणि पिरियड गेल्यामुळे प्रॉब्लेम येतातच. पण नाही, जेव्हा पिरियड जातात तेव्हा आपण निराश न होता नवीन ऊर्जा भेटते. आणि मी असं म्हणेल की बाकीच्यांनी पण घरातल्यांनी पण सपोर्ट करायला पाहिजे. पण नीताताईंनी मला खूप सपोर्ट केला. केव्हाही फोन करा, केव्हाही सांगा. त्यांचे काढे बत्तीस वेळा चावून खाणं, सलाद खाणं, म्हणजे आणि आम्ही सगळ्या बहिणी ज्या आहे, माझी लहानी बहीण भारती झालं, गीता झालं, शर्मिला झालं, ह्या सगळ्या त्यांना फॉलो करतात आणि खूप बदल झाला. कारण मी माझे बिफोर आफ्टर फोटो बघते तर मलाच असं वाटतं का मी कुठे होते आणि काय झालं हे सगळं नीताताईंमुळे. आणि एक गोष्ट अशी की ना पावडर घेऊन किंवा ना टॅबलेट घेऊन, हे सगळं कशामुळेच नाही, आपली जी सकाळची दिनचर्या जी आहे तर ती संध्याकाळपर्यंत घरातल्याच वस्तू, घरातलेच आपले किचनमधलेच काढे, नॉर्मल आपलं जे जेवण आहे तेच, जेच की आपण स्वतःवर थोडंसं कंट्रोल करायचं की गोड पदार्थ किंवा जिथं आपण काही स्वीट डिश थोडी जादा खातो तर आपण कंट्रोल करायचं, जे आपण आहारामध्ये बदल करायचा ते. आणि त्यांच्या म्हणजे जेव्हा आम्ही वेगवेगळ्या चॅलेंजमध्ये भाग घेतो, म्हणजे मी तर दोनच भा चॅलेंजमध्ये भाग घेतला, एक श्रावण आणि नवरात्र, तर खूप फरक पडला. पण त्यांचे जे डेली रुटीन आहे आणि आपण आपल्या अपडेट टाकतो ना की आपण काय केलं, सकाळी वॉकिंग केलं, त्याच्यानंतर योगा केला, तर ते टाकतो तर त्या ते बघतात आणि बाकीच्या सखी बघतात, त्याही करतात. मग आपल्यालाही वाटतं की आपण ग्रुपमध्ये चाललो, आपण एकमेकीला बघून करतो आणि एकमेकाचा सपोर्ट भेटतो. मला नीताताईंचं खूप म्हणजे खूप फायदा झाला की त्यांनी जे पण कार्य करताय किंवा त्यांनी जे पण घर घरी राहून सखींना जो सपोर्ट केला की तुम्ही बाहेर, कोणी म्हणतं की मला वेळ नाही, मला टाईम नाही, ऑफिस ऑफिस पण ऑफिसच्या ज्या आहेत ज्या लेडीज बाहेर आपल्या सखीच्या बाहेर जॉब करतात, घरी फॅमिली सांभाळून करतात किंवा प्रत्येक वयोगटातल्यांसाठी त्यांनी जे पण कार्य करतात किंवा समजून सांगतात किंवा त्यांचे जे कार्य आहे आणि ते प्रत्येक सखीने घेतलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की जिथे मला म्हणजे दोन हजार आठ सतरामध्ये डॉक्टरांनी माझी सहा महिन्याची गॅरंटी दिली होती, मला नाही वाटत <laughs> की मी माझ्यापेक्षा अजून काय उदाहरण पाहिजे की तू सहा लईत लई सहा महिने, आणि मग त्याच्यामुळं मी जे रिटर्न झाले की मी आता मागं वळून नाही बघत आणि माझा कॉन्फिडन्स वाढला, आत्मविश्वास वाढला त्या आपल्या सखींमुळं, नीताताईंमुळे आणि फॅमिलीमुळे. तर मी माझी ही जर्नी मी म्हणणार नाही की हो असं आहे, पण मी माझी सुरुवात आहे आणि माझी सुरुवात आहे तर मला ही छानच सुरुवात करायची आणि माझा जे पण स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं आहे आणि आणि ते मी नक्कीच नीताताईंमुळे मी पूर्ण करू शकेल आणि शकणार करणारच आहे. आणि जसा मला फायदा झाला की माझं त्रेपन्न वय जसा फायदा झाला तसा इतर सखींनाही व्हावं आणि त्यांनी जे त्या डाएट देतात किंवा लॉट म्हणजे वेट लॉस आणि फॅट लॉस जर्नीमध्ये भाग घ्यावं. माझं जादा वजन म्हणजे दहाच किलो कमी झालं असं मी म्हणेल, पण माझे इंचेस फार लॉस झाले. इंचेस इंचेसमुळं काय झालं की मला उठता बसता यायला लागलं पटकन आणि जो चेहऱ्यावरती स्किनवरती जो असा काळपटपणा आला होता तो कमी झाला. मेन म्हणजे मी तर असं म्हणेल की सगळ्या ले म्हणजे बायका लेडीज काही कमी नाही आहे कुठल्याच गोष्टीमध्ये. आपला आत्मविश्वास आपण जागृत केला पाहिजे. आपण छान दिसावं, आपण छान राहावं, याच्यासाठी मी तर असं म्हणेल की तो तर आपण सुंदर दिसावं, छान राहावं, हे तर वुमन्सचं तर प्रत्येक लेडीजचं स्वप्नच असतं आणि छान वाटतं. पण मला असं म्हणायचं की तुम्ही चार माणसात उठून दिसण्यापेक्षा स्वतःला उठता बसता पटकन आलं पाहिजे. याच्यासाठी स्वतःसाठी करा. नंतर फॅमिली आहेच, बाकीचे आहेच, पण नीताताईंमुळे आणि अश्लेषाताईंमुळेच मी आज आणि माझ्या बहिणींमुळेच मी आज इथं आहे आणि खूप छान वाटतं. पहिलं मला दोरी उड्या मी वीस पंचवीस केल्या तरी मी थकून जायचे आणि आज मी दोन हजार चोवीसमध्ये मी एकशे आठ सूर्यनमस्कार घालून मी सर्टिफिकेट पण घेतलं. आणि मला असंच पुढे जायचं आहे आणि असंच पुढे मला मार्गदर्शन नीताताईंनी करावं आणि बाकीच्या सखींनी घ्यावं आणि त्यांनी यातून फायदा घ्यावा आणि त्यांनी पण करावं की वयाची मर्यादा कुठेच नसते ना, आप आपण कुठे कमी नाही आहे ना. शिक्षण मग शिक्षणाने असो, आज मी म्हणत नाही की शिक्षण पाहिजे, हे पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे असं नाही. नीताताईंचा जो पण डाएट आहे तो घरातल्या घरात आहे ना, काही बाहेरून विकत आणायचं आहे किंवा काही एक्स्ट्रा आणायचं आहे, काहीच नाही ना, काढे ना काय ना काही बाटली बंद पेय किंवा डब्बा बंद पावडर आहे असं काहीच नाही. तर जे पण आहे ते त्यांचं घरातून आहे आणि खूप छान आहे. खूप छान सांगतात, खूप छान त्या समजावून सांगतात आणि त्यांच्या रेसिपीज पण खूप सुंदर असतात. मी तर माझ्या घरामध्ये माझ्या वडिलांची तब्येत ठीक नसते तर मी त्यांचा डाएट मग मी माझ्या पद्धतीनेच केला की त्यांना आता वय झाल्यामुळे त्यांना दात नाही आहे. मग डॉक्टर बोलतात की तुम्ही सलाद घ्या, हे घ्या, ते घ्या. मग त्यांना आपण काढे दे आपण त्यांना काही काढे द्यायचे. त्याच्यानंतर त्यांना मग गा गाजरचा ज्यूस द्यायचा, त्यांना मग काकडीचा पण ज्यूस द्यायचा की जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं राहील. आणि मला वाटतं की आपण एक दुसऱ्याला सांगितलं तर एक दुसऱ्यांना पण त्याचा फायदा होतो, बाकीच्यांनी पण त्याचा फायदा घ्यायचा. यात कुठलाही आपण म्हणतो की नाही की कुठलाही काय असा प्रकार नाही का हे सगळं खोटं आहे किंवा काय आहे. तर मी माझं सांग माझं उदाहरण सांगते. हे सगळं आणि हे सगळं नीताताईंमुळे, अश्लेषाताईंमुळे आणि फॅमिलीमुळे साध्य झालं. आणि खूप छान, thank you नीताताई. असेच साथ देत चला आणि बाकीच्या सखींनाही अशीच मदत करत चला. आणि बाकीच्यांनी पण नाही काही तर वेट लॉस फॅट लॉस जी जर्नी आहे त्या ग्रुपला तरी जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव कळेल आणि खूप फायदा होईल. Thank you नीताताई.
तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे, तुमच्या इच्छित वजनावरती यायचं आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. हो, घरात राहून तुम्ही स्वतःवरती काम करायचं आहे, मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि प्रत्येक दिवशी करायच्या आहेत, तर तो रिझल्ट तुम्हाला मिळणार. पण काय होतं, बऱ्याच वेळी घरात आपण या प्रवासात एकटेच असतो, आपल्या प्रवासात ते सातत्य राहत नाही. तर त्यासाठी तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की फ्री आहे. महिलांचा ग्रुप वेगळा आहे, पुरुषांचा ग्रुप वेगळा आहे. त्यासाठी तुम्हाला मला व्हॉट्सअप करायचं आहे, तुमचं नाव, तुमचं वय, तुमची उंची आणि तुमचं वजन किती आहे आणि ग्रुप जॉईन करायचा आहे, फॅट लॉस करायचा आहे असं मला मेसेज करायचा आहे. जसं मी ऑनलाईन येईल तसं तुम्हाला मी उत्तर नक्की देईन. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या सखींना, प्रियजनांना शेअर करूया. बदल हवा आहे मग कृती करा. आजपासून माझ्यासोबत. Be practical.